प्रतापगडावर फास्टर फेणे. लेखक भा. रा. भागवत. भाग 11. साधवो न ही सर्वत्र. आपल्या 20 उणे 20 विद्यार्थ्यांना जेऊ खाऊ घालून सुर्वे मास्तरांनी त्यांची इमर्जन्सी ट्रकमधून सकाळीच पुण्याला रवानगी केली होती. त्यांच्याबरोबर एक सब इन्स्पेक्टर गेले होते. त्यामुळे त्या एका बाबतीत सुर्व्यांची काळजी दूर झाली होती. त्यानंतरचा काळ त्यांनी पोलिसांबरोबर आसपासच्या परिसरात हिंडण्यात घालवला होता आणि मग निराश होऊन ते जड पावलांनी पुन्हा पोलीस ठाण्याकडे परतले होते. चौकीच्या व्हरांड्यातच इन्स्पेक्टर कांबळे उभे असलेले त्यांना आढळले. त्यांनी नुसतं मानेनेच काही तपास असा सवाल केला आणि इन्स्पेक्टरांनी त्याला नकारार्थी मान हलवून उत्तर दिले. सुर्व्यांना तर कुठलाच शोध लागला नाही हे सांगण्याची गरज नव्हती. त्यांच्या चेहऱ्यावर संपूर्ण निराशाच लिहिलेली होती. मिस्टर सुर्वे, आत या जरा, कांबळे म्हणाले. ते आत गेल्यावर त्यांना बसायला सांगून फौजदार पुढे म्हणाले, सगळीकडची पडझड तपासून झालीये, अजिबात पत्ता लागलेला नाही. पण माझं म्हणणं असं की तुम्ही धीर सोडू नका. ज्या अर्थी मुलांबद्दल अशुभ असं काही कळलेलं नाही त्या अर्थी ते कुठेतरी सुखरूप असतील आणि सापडतील असं आपण धरून चालूया. कशाच्या आधारावर? मास्तर एकदम म्हणाले. आता कशा शब्दात सांगू तुम्हाला? अहो, नाहीतर बॉडीच नसते का मिळाल्या त्यांच्या? अखेरीस तो शब्द निघालाच त्यांच्या तोंडातून आणि तो ऐकून सुर्वे मास्तरांच्या अंगावर काटा उभा राहिला. ते टेबलावर हात ठेवून म्हणाले, हो, पण इन्स्पेक्टर साहेब, हेही ध्यानात घ्या की दोन्ही मुलं हुशार आहेत. सुखरूप असती तर एव्हाना काहीतरी मेसेज धाडला असता त्यांनी. पण समजा निरोप धाडणं त्यांच्या हातात नसलं तर, त्यांचा नाईलाज झाला असता तर मग सुखरूप कसली ती? पण पण तुम्हाला काय सुचवायचं इन्स्पेक्टर साहेब? दुसरीच एक अनामिक भीती सुर्व्यांच्या मनात डोकावू लागली होती.
काही नाही. इन्स्पेक्टर कांबळ्यांनी एकदम ओठ दाबले. मग ते म्हणाले, जरा बसा, मी चहा मागवलाय. थोड्याच वेळात चहा आला. त्याचे घोट घेत कांबळे एकदम म्हणतात, मास्तर, तुम्ही BA आहात की BSc? नाही म्हणजे ही एखादी सायन्समधली भानगड आहे की काय? पहा बरं. बोलता बोलता त्यांनी खणातून एक डायरी बाहेर काढली. ते म्हणाले, ही डायरी एका साधूच्या प्रेताजवळ सापडली. सुर्व्यांनी किंचित आश्चर्याने त्यांच्याकडे पाहिले. इन्स्पेक्टर कांबळे पुढे म्हणाले, आज झालेल्या भूकंपामुळे गावात तरी फारसे कुणी जायबंदी झालेले नाहीत. रस्त्यापासनं 200-300 यार्ड अंतरावर एका शेतातून वाहणाऱ्या नाल्यात, म्हणजे कोरड्याच नाल्यात एक चक्काचूर झालेली बैलगाडी आमच्या माणसांना आढळली. बैल तर मेले होतेच, पण जवळ एक साधूही मरून पडलेला होता. त्याच्या कवटीची दुर्दशा झालेली होती. भूकंपाने बैल उधळून हा अपघात झाला असावा. साधूच्या कफनीतून ही डायरी बाहेर पडली असावी. तिच्यात हे काय फॉर्म्युले खरडलेत बघा तर. सुर्वे मास्तरांनी डायरी हातात घेऊन पाहिली. तीत वेगवेगळ्या तारखांना नोंदी केलेल्या त्यांना आढळल्या. इंग्रजीत मोठ्या म्हणजे कॅपिटल अक्षरात काही चमत्कारिक वाटणारे शब्द लिहिलेले होते आणि प्रत्येक शब्दापुढे काहीतरी संख्या लिहिलेली होती. उदाहरणार्थ एका ठिकाणी नोंद होती LITAPS 10,000. दुसरीकडे लिहिले होते ETIHOME 15,000. काय प्रकार आहे हा? काही समजत नाही. तुम्ही म्हणता त्याप्रमाणे काही फॉर्म्युले असतील किंवा औषधा बिौषधांची नावं असतील. एखाद्या केमिस्टलाच विचारायला हवं. केमिस्ट कुठला या खेड्यात मिळायचा? कांबळे उद्गारले. पण ही औषधं कशावरून? कारण अर्थ न उलगडणारे शब्द दिसले की ती औषधांची नावं आहेत असं धरून चालावं. कदाचित होमिओपॅथीमधली ड्रग्स असतील. पुढे त्या 4-5 आकडी संख्या लिहिल्यात ना, ते कदाचित पोटन्सीचे नंबर असतील. होमिओपॅथीत प्रत्येक औषधाला वेगवेगळे शक्तिस्तर किंवा पोटन्सीज असतात.
हो, ते माहितीये मला, पण एवढी मोठी पोटेन्सी मी तरी ऐकलेली नव्हती. कांबळे भुवया आक्रसून म्हणाले, अन MAKADOG हे काही औषध नसणार की माकडाच्या ग्रंथी मागवल्या होत्या या साधूने. आपल्याच विनोदावर खुश होऊन थोडे खुदुखुदू हसून झाल्यावर इन्स्पेक्टर साहेब पुढे म्हणाले, अन औषधांची इंग्रजी नावं एका साधूच्या डायरीत कशाला? अन तसं म्हटलं तर साधूजवळ डायरी कशाला? सुर्व्यांनी शंका काढली आणि मग एकदम त्यांचे त्यांनाच असे वाटले की हे काय चालवलंय आपण? आपल्या पुढे तातडीचं काम कोणतं आहे आणि आपण नसत्या भानगडीत पडून तर्कट कसले रचतो? हो ना, मास्तरांशी सहमत होऊन इन्स्पेक्टर कांबळे पुटपुटले. साधू नसून भोंदू असावा तो. सुर्वे आता प्रवाहात वाहत चालले होते. दिसतं तसं नसतं, अन साधवो नही सर्वत्र. तो खरा साधू असता तर त्याच्यापाशी तुळशीदासाचं रामायण सापडलं असतं, डायरी नाही. ते रामायण बिमायण होतच म्हणा. कुबडी कमंडलू पण होती. त्याशिवाय 150 रुपयांच्या नोटा होत्या. 150? बराच श्रीमंत दिसतो साधू. अन शिवाय ही डायरी होती. मी म्हणतो साधू डायरी सुद्धा एक वेळ ठेवील. मराठी मिळाली, मराठी इंग्रजी मिळाली, इंग्रजी सुद्धा एवढं नवल वाटायला नको. पण डायरीत तो काय लिहिल? किरकोळ हिशेब, रोजचं वृत्त, एखादं भक्तीपर काहीतरी खरडील, पण इंग्रजी फॉर्म्युले? छ्या. म्हणूनच म्हणतो तो एखादा भोंदू असणं अशक्य नाही. In that case further investigation is necessary. सध्या प्रेत मागच्या पडवीत ठेवलंय, तुम्ही पहा वाटलं तर जाऊन. मी? माझा काय संबंध? सुर्वे हसून उद्गारले. कथा कुणाची, व्यथा कुणाला. आणि तरी ते मागच्या पडवीत गेलेच. तिथे चादरीखाली झाकलेले ते प्रेत ठेवलेले होते. फौजदारांनी एका शिपायाला सांगून चादर बाजूला सारायला लावली. दाढी मिशीवाल्या साधूचे डोके पूर्ण फुटलेले होते. चेहराही रक्ताळलेला होता. आणि तरी मी इथला नाही तरी सांगतो, याला मी कुठेतरी पाहिलंय. हा बरोबर, काल रात्री गडावर.
You are right. हा साधू गडावर एका गुहेत राहत असे. तो नेमका कालच मरायला बैलगाडी घेऊन खाली कसा आला त्याचं त्याला ठाऊक. मौली बाबा म्हणत त्याला. जवळ उभ्या असलेल्या हवालदाराने सांगितले. तो कधी कधी अफजल खानाच्या कबरीपाशी बसायचा जपमाळ ओढीत. बरोबर, सुर्वे मास्तर म्हणाले, आम्ही तिथेच पाहिलं त्याला. हे बरेचसे साधू लोक ढोंगी असतात, तसा हाही असावा हे आम्ही जाणून होतो, पण त्याची एखादी क्रिमिनल ऍक्टिव्हिटी असेल असं आम्हाला वाटलं नव्हतं. आणि अजूनही तशी शंका यायचं कारण नाही. पण ते डायरी? मास्तर पुटपुटले. इन्स्पेक्टर कांबळे हवालदाराला म्हणाले, जगताप, मैताला ओळखणारी कोणी माणसं असतील तर बोलवा बरं त्यांना आत. हवालदार बाहेर गेले. थोड्या वेळाने 10-12 माणसांची एक टोळीच त्यांच्याबरोबर आत आली. या मुडद्याची ओळख पटते का कुणाला? फौजदार साहेबांनी विचारले. मैताचा चेहरा रक्तबंबाळ झालेला असला तरी त्याची ठेवण, दाढी मिशांची तऱ्हा अन कफनी यावरून ओळख ताबडतोब पटण्यासारखी होती. दोघा तिघांनी लगेच सांगितले, हा तर गुहेतला मौली बाबा. त्याची जास्त माहिती आहे का तुम्हाला? तो एक साधू होता अन वर गुहेत राहायचा, याच्या पलीकडे कुणाला फारशी माहिती नव्हती. तरी त्यांची निवेदने फौजदारांनी टिपून घेतली. तेवढ्यात दोन काळुंद्रे तरुण घोळक्याच्या मागे येऊन उभे राहिले होते अन उत्सुकतेने प्रेताच्या चेहऱ्याकडे पाहत होते. त्यांच्या मुद्रा क्षणापुरत्या उजळल्या होत्या. डोळ्यांच्या कोपऱ्यातून त्यांनी परस्परांकडे पाहिलेही होते. मग पुन्हा ते निर्विकार बनले. का रे बुवा, तुम्हाला काही ठाऊक आहे का यांच्याबद्दल? नाही बा, एकाने मान हलवली. दुसरा त्याला म्हणाला, चल रे, या गोसावड्यांना संसार व्यवसार थोडाच असतो. पोलीस तरी ज्यादा चौकशा कशाला करतायत कुणास ठाऊक. दोघेही तोंडे वाकडी करून तिथून सटकले. थोडे दूर जाताच त्यांची तोंडे सरळ झाली, भलती सरळ अन गंभीर. ही नसती बला उपटली रे. बला नाही, ही सुसंधी आहे आपल्याला. लेकाचा आपल्यापासनं डबोल लपवायचा नाही का? चल, पोलिसांची हालचाल होण्यापूर्वीच आपण त्याची गुहा गावठूया. त्याच्याबद्दल एकदा संशय उत्पन्न झाला की गुहेवर रेड येईल.
चल चल. दोघे त्वरेने गडाच्या पायऱ्या चढू लागले. पुढे बारक्याशी गाठ पडून त्यांनी त्याला कसे परतवले आणि त्यांची स्वतःची यात्राही कशी निष्फळ ठरली असणार हे आपण पाहिले आहे. तेव्हा आपण आपले पुन्हा चौकीवर येऊया. पण थांबा, हा हवालदार जगताप डोके का खाजवतोय? साला आज या गावात कुणी फोटोग्राफरही मागवणं शक्य नाही, नाहीतर या मुडद्याचे 5-6 स्नॅप्स घेऊन ठेवले असते. बॉडी तर काही कुजत ठेवता येत नाही. माझ्या पिशवीत आहे कॅमेरा, सुर्वे म्हणाले. मात्र त्याला फ्लॅश बिश नाही. फ्लॅश जाऊ द्या हो, कॅमेरा आहे ना, पुष्कळ झालं. मास्तरांनी जाऊन कॅमेरा आणला. ते म्हणाले, घ्या, भरलेला आहे. Thank you so much, you have done us a great service, असे म्हणून फौजदार कांबळ्यांनी तो घेतला आणि प्रेताची निरनिराळ्या बाजूंनी छायाचित्रे घ्यायला सुरुवात केली. एका शिपायाकडून शाई आणून त्यांनी मयताच्या हातांचे ठसेही घेतले. त्यांचा हा उद्योग चालू असताना सुर्वे मास्तर पुन्हा ती डायरी चाळून पाहत होते. त्याची शेवटची काही पाने डकवलेली त्यांना आढळली. त्यांनी विचारले, डायरीची ही चिकटवलेली पानं सोडवू का हो फौजदार साहेब? सोडवा सोडवा, आणि मग ते अक्षराचं कोडही जोडवा, फौजदार कांबळ्यांनी हसत सांगितले. सुर्व्यांनी ती पाने सोडवली. आतल्या 2-4 पानांवर काहीतरी शाईचा मजकूर खरडलेला होता आणि मग त्याच्यावर पेन्सिल घालून तो पुसण्याचा प्रयत्न पण केला होता. एकंदर आकारा बिकारावरून ते पत्ते वाटत होते, पण कुणाचे पत्ते? त्यातले एक अक्षरही स्पष्ट दिसत नव्हते. फौजदारांनी आपले काम एव्हाना आटोपले होते. ते म्हणाले, सुर्वे, तुम्हाला तसदी देतोय. या कॅमेऱ्यातले रोल्स आता डेव्हलपिंगला दिल्याशिवाय तुम्हाला कॅमेरा परत मिळायचा नाही. That's all right, Surve म्हणाले. पण खोडरबर आहे का हो एखादं, इन्स्पेक्टर साहेब? खोडरबर? इन्स्पेक्टर हसले. ही शाळा बिळा वाटली की काय तुम्हाला मास्तर? अहो, कुठचीही वस्तू हाताशी नसण्याबद्दल पोलीस चौक्यांची ख्याती असते. एक फाईल उचलून हवालदार म्हणाला, हा रबर बँड चालेल?
पाहू. रबर बँड बऱ्यापैकी रुंदीचा होता. सुर्वे मास्तरांनी तो घेऊन डायरीतले पेन्सिलचे काळे पुसण्याचा खटाटोप चालवला. बराच वेळ लागला त्यांना, पण अखेरीस बरीच अक्षरे स्पष्ट वाचता येऊ लागली. मला वाटलंच, ते म्हणाले. पत्ते आहेत हे इन्स्पेक्टर साहेब, तुमच्या ओळखीचे आहेत का? पहा बरं. इन्स्पेक्टर कांबळ्यांनी पाहिले. पत्त्यांमागे नावे नव्हती, नुसतेच पत्ते होते. मधली काही अक्षरे गेलेली असली तरी एक एक पत्ता आता जुळवता मात्र येत होता. कांबळे एकदम उद्गारले, हा एक पत्ता दिसतो खरा ओळखीचा. मधुरावाडीच्या प्रख्यात संभाजीराव पाटलांचा पत्ता हा. म्हणजे ते साखर कारखान्याचे मालक? राईट. मोठ्या आपत्तीतून बाहेर पडलाय नुकताच तो गृहस्थ. का? काय झालं होतं त्यांना? त्यांचा पोरगा पळवला होता डाकूंनी. सुर्व्यांनी कान टवकारले होते आणि त्यांनी जबरदस्त रकमेची मागणी केली होती. पण तो गृहस्थ या आपत्तीतून बाहेर पडला म्हणतात, तो कसा काय? रक्कम भरून दुसरं काय आणिक? आणि हे पोलीस खात्याने सांगावं? सुर्वे पुटपुटले. मग मोठ्याने म्हणतात, अन डाकू अजून सापडलेले नाहीत? What a shame. कांबळ्यांच्यातला पोलीस अधिकारी गुरगुरला. ते राहू द्या, पण संभाजीरावांचा पत्ता या साधूच्या डायरीत बघा ना, लक्षणं ठीक नाहीत. सुर्व्यांनी डायरीची आधीची पाने उघडली. ते म्हणाले, त्या संभाजीरावांनी जबरदस्त म्हणजे किती रक्कम भरली होती? 10,000. मग जमलं. सुर्वे ओरडले. म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला? डायरी त्यांच्या हातातून हिसकावून घेत फौजदार कांबळे म्हणाले, हेच की त्या फॉर्म्युल्याचं कोडं उलगडलं. साहेब तुम्हीच बघा नीट, LITAPS हे ड्रग नाही, त्याचं उलट करून बघा बरं. S Patil, Sambhajirao Patil, good God. अन नावापुढे लिहिलेला अन पुसट पेन्सिलीने खोडलेला तो आकडा बघा, 10,000 भरण्याची रक्कम. होय, ही होमिओपॅथीची पोटेन्सी नाही, त्या त्या बळीची आर्थिक पोटेन्सी आहे ही. माय गॉड, अशी भानगड आहे काय? म्हणजे हा मौली बाबा, he was a blackmailer.
Through and through. आता ते बाकीचे फॉर्म्युले सोडवा. ETIHOMB उलट केलं की बी मोहिते, सोलापूरचे लखपती. आणि म्हणूनच पुढच्या पानावरच्या खोडलेल्या पत्त्यांपैकी एक पत्ता सोलापूरचा आहे. सोलापूर कांबळ्यांच्या कक्षेत येत नव्हते, त्यामुळे पत्ता त्यांच्या ओळखीचा नव्हता. तरी पण तो मोहित्यांचा असणार याबद्दल त्यांना शंका उरली नाही. ते एकदम म्हणाले, I remember, या मोहित्यांकडेही किडनॅपिंग प्रकरण झालं होतं. त्यांना मुलगा नाही, पण त्यांच्या लाडक्या भाच्याला डाकूंनी पळवलं होतं. मागितले किती? बरोबर आहे, एवढेच, 15,000. कांबळे डायरीत बोट ठेवीत म्हणाले. नंतर MAKADG म्हणजे गणपतराव कदम. मात्र इथे अक्षर उलटी करताना थोडी माकड चेष्टा केलेली आहे. फिरवा फिरव. कोण हे कदम? आमचे साहेब, रिटायर्ड डिस्ट्रिक्ट सुपरिटेंडंट. त्यांच्याही पोराला पळवलं होतं. शाब्बास. आणि त्यांनीही 7,000 भरले ना? Even a police official. काय करणार साहेब, सबसे बच्चे का जी प्यारा. खरं आहे, but somebody has to break the rap. हा, कांबळ्यांचा चेहरा एव्हाना कांबळीसारखा काळा पडला होता. ते म्हणाले, आता हा शेवटचा फॉर्म्युला वाचतो. IASEDV 20 म्हणजे अगदी निखालस एखादे टेरिबल ड्रग वाटतं, पण ते नाव. ऑक, काय झालं मास्तर? कांबळ्यांनी नाक उडवले. अहो, देसाई व्ही म्हणजे आमच्या सुभाषचे वडील वसंतराव. म्हणजे तुमच्या सुभाषला पण या हरामखोराने पळवलं म्हणता? बरं झालं साल्याचं थोबाड चेचलं. हा मौली बाबा कसला मवाली बाबा होता हा. किती मागितलेत या देसाईकडनं? 20 म्हणजे नुसते 20 नसणार अर्थात. Must be 20,000. साल्याची भूक चढत्या भाजणीने वाढत गेलेली दिसते. सुर्वे मास्तरांचा चेहरा घामाने डवरला होता. आपल्या छातीतली धडधड त्यांना ऐकू येत होती. कितीतरी वेळ गेला. मग ते म्हणाले, फौजदार साहेब, सुभाषचा पत्ता लागत नव्हता, कारण या बदमाशाने त्याला किडनॅप केलं होतं. आता या दुष्टाचं प्रेतच आपल्या पुढ्यात आहे. पण सुभाष तो कुठे आहे? त्याचं काय झालं? आणि फास्टर फेणे?
खरंच त्या फेमस पोराचं राहिलंच की. He must be up to something. खोलीत इन्स्पेक्टर कांबळे जोरजोराने फेऱ्या मारीत होते. ते म्हणाले, दोन गोष्टी संभवतात. एक तर या साधूच्या लोकांनी त्याला कुठेतरी गुप्त ठिकाणी कैद करून ठेवलं असावं. साधूच्या लोकांनी का साधूनेच म्हणा की. नाही, साधूच्या मृत्यूपर्यंत सुभाष त्याच्याबरोबर होता असं मानायला जागा आहे, असं म्हणत कांबळ्यांनी पुन्हा टेबलाचा खण उघडला होता. I have found something else in that cart. जो साधू डायरी वापरतो त्याने ही वस्तू वापरली तर त्यात फारसं नवल वाटायला नको म्हणा. तरी पण this looks more like a boy's property. त्यांनी हातात धरलेली ती वस्तू म्हणजे एक शिट्टी होती. सुर्वे मास्तरांनी ती तेव्हाच ओळखली. ते एक आवंढा गिळून म्हणाले, होय, सुभाषच्या खिशात होती असली शिट्टी आणि ती बैलगाडीत सापडली. याचा अर्थ सुभाष बैलगाडीत होता. या मवाली बापानेच त्याला पकडून खाली आणलं अन कदाचित फास्टर फेणेला पण. कांबळे बोलायचे थांबले. मग पुढे म्हणतात, म्हणून मी म्हटलं की साधूच्या लोकांनी वाटेत म्हणा किंवा साधू मेल्यानंतर म्हणा, या पोरांना निदान एकट्या सुभाषला कुठेतरी लपवलं असावं. This means गाडीतल्या वस्तूवरचे बोटांचे ठसे तपासायला हवेत, किंवा भूकंपात सुभाष देखील कुठेतरी पडून. नाही, ती शक्यता वाटत नाही. एव्हाना आसपासचा सगळा एरिया तपासून झालाय. कॅज्युअल्टी असती तर एव्हाना पत्ता लागला असता. मग काय? दुसरा संभव हा की साधू मेला, ही पोरं वाचली अन मग कुठेतरी धूम पळाली भीतीमुळे. ती अजून डोकं वर काढीत नसली तरी ती सुखरूप असावीत, कुठेतरी लपून बसलेली. देव करो नी तसंच असो. सुभाष सापडो अन फास्टर फेणेही सापडो. खरंच सुभाष देसाई कुठे गेला? सुभाष देसाई खरंच सुखरूप आहे. फास्टर फेणे पण सुखरूप आहे. So near and yet so far. भुयारात अडकले खरे दोघे, पण त्यांना बाहेर काढण्याची मोहीम जोरात सुरू आहे. आता 7 वाजायला आलेत तरी तुम्हाला मात्र त्याचा पत्ता नाही, कारण तुम्ही न धाडलेला तुमचा निरोप गडावर पोहोचला आहे. त्यामुळे या क्षणाला तिथे कुणीही तुमची वाट पाहणार नाही. काळुंद्रे कंपनीची निरर्थक कारवाई यशस्वी झाली आहे.
क्रमशः.